नमस्कार मित्रांनो, आजचा करंट अफेअरचा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याआधी एक माहिती, वीकली करंट अफेअर September महिन्याचा सेकंड वीकचा करंट अफेअरचा व्हिडिओ टाकलेला आहे. लिंक इथं खाली दिलेली आहे, जर तुम्ही बघितली नसेल तर नक्की बघून घ्या. तर आजचा प्रश्न आहे, सिम विक्री आणि मोबाईल रिचार्ज सेवेसाठी टपाल विभाग आणि कोणत्या मोबाईल सेवा देणाऱ्या कंपनीमध्ये सामंजस्य करार झाला आहे? B S N L, Airtel, Vodafone Idea, Jio mobile. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बी एस एन एल. भारत सरकारच्या दळणवळण मंत्रालयाच्या अंतर्गत येणारा टपाल विभाग डी ओ पी आणि भारत संचार निगम लिमिटेड बी एस एन एल यांनी सतरा September दोन हजार पंचवीस रोजी नवी दिल्ली येथे बी एस एन एलची मोबाईल कनेक्टिव्हिटी संपूर्ण भारतात विस्तारण्यासाठी एक सामंजस्य करार एम ओ यू केला आहे. टपाल विभागाच्या वतीने महाव्यवस्थापक नागरिक केंद्र सेवा आणि आर बी सुश्री मनीषा बन्सल बादल आणि बी एस एन एलच्या वतीने प्रधान महाव्यवस्थापक विक्री आणि विपणन ग्राहक गतिशीलता श्री दीपक गर्ग यांनी या सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली आहे. तर असेच महत्त्वाचे करंट अफेअरचे प्रश्न पाहण्यासाठी आणि स्पर्धा परीक्षेशी संबंधित इतर महत्त्वाच्या विषयांशी संबंधित व्हिडिओंसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा.